मित्रांनो, आता आमच्या रानामध्ये फवारणी चालू आहे. याला थोडीशी किडे लागले होते, तर बघा अशा प्रकारे माझे पप्पा फवारणी करायला लागले.
टाकलंय की
पप्पाला दाखवायचं होतं ते फवारणी करण्याचं औषध आहे, म्हणून पप्पाने वरी घेऊन खाली टाकले.
तर बघा मित्रांनो, आता आमच्या रानामध्ये काय मुख फवारणी चालू आहे. ते पाणी काय लय लांबून आणावं लागते. आता बघा माझी बायको कशी कष्ट करते, आता दोन दोन घागरी का पाणी घेऊन येते या.
लय परेशानी आहे बघा.
इकडे हिच्यावर लावलं.
दोन दोन घागरी पाणी घेऊन येते आहे एवढ्या लांबून 10 बघा. परेशानी आहे.
कमट कष्ट करते काय?
आता बघा ही
कालच दवाखान्यातून आले तरी
20 लिटरचा पंप, आता ही बोकांडी एवढा मोठा घ्यायचा आणि फवारायची, असं मनका मनका ताटून जाते.
फवारायचे. शेती करणं इतकं सोपं नाही, शेतीत राबावंच लागत आहे.
बाबा पप्पा
उचल वाम्या.
हे
ए
हात बाजूला
बघा.
झालो आता. इकडे बघा तुमच्या लाडक्या जानुची मम्मी आता गावी घेऊन ही झाला आमचा फवारा चालू.
पाणी आणाय आता मित्रांनो बघा, आता पाणी आणते मी, तेवढ्या टोकावून पाणी आणायचं आहे. आता दोन दोन घागरीनं पाणी आणायचं आहे. मी सासू ना
चला लवकर मापटी छानी पाणी भर भर.
तुम्ही कसा हात खाली होता आता हा
आ आ
माझी मी नाही लेखी.
ते घेऊन जाते की एक
तुला झालं पुढे यार.
एकच घागर आणली का? अहो दोन दोन.
बघा मग शेती करायची इतकी सोपी नसती, लय कष्ट घ्यावं लागतंय.
मित्रांनो, शेतासाठी इतकं कष्ट घ्यावं लागतंय.
फक्त शेती शेती दिसती, सगळ्या वस्तू फक्त महागलेल्या दिसतात. बघा कष्ट बी लय करावं लागतंय शेतीसाठी.
शेतामध्ये वस्तूपेक्षा जास्त आपल्या स्वतःच कष्ट जास्त असते, बरोबर का नाही?
सगळंच महाग आहे बाई, काय स्वस्त. काय बाबा काय फवारा.
किती मजा वाटते.
मित्रांनो, हे असं रानामध्ये फवारतोय, आल्यावर काम करणं म्हणजे काय, पीक आलं पीक आलं तसं नाही माय, लय मुंग्या चावायला तर माय.
असं काढायचं असतंय.
तण आलं या पाऊस काय पडाना, जीव माय नुसता तुळ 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 व्हायला लागलाय, नुसता लाई टाकल्यावानी व्हायला लागलाय तव्यामध्ये. कसला मुग आलाय ह्याला, पाऊसच नाही, काय करावा आणि काय नाही.
पण कसला उगवलाय.
कसला उगवालाय बघ की बाबा, घंटाभर बघायचा. पाऊस पडल्यावर खरी मजा आहे मग पुन्हा. आता हे पाऊसच येई नाही की वनवासी, कवा त्याला यायचंय कवा नाही काय माहिती. धान वाळून गेल्यावर येतो कुणाला.
मग ही आल्या बघ.
गवत होय, गवतावर टाका की तिकडं, ती काय माझ्या माग हाय ढिगारे घातलेत मी.
हं. असं घालू का मी मागं?
इथं इथं टाका तिथं, एका जागी टाका तिथं, हा टाका तिथं. असलं तण बघून तण बघूनच खुरपा.
नाही तर खुरपतान.
बघून बसला अशा.
होय होय, हायता मुंग्या त्या रानात लय हायता लाल मुंग्या, लय चावा त्यात जपून, लय आग बी उठत त्या का
आई तू तर बसले.
आली मध्ये तिकडून बस की मग दोघे बरोबर होतात.
अहो तिथं तणच नाही तर.
तू मोरून ये माझ्या जा, जा मोरून ये जा. काय काष्टे नीन घातले माय,
आई पाऊस आलाय, पाऊस.
कुठं पाऊस आलाय मा, येऊ दे, जाऊ भिजून, जिपरे वाटा पाणी गाळीत जाऊ, काय व्हायले
आता इतकं पेरलेलं काय आहे?
मग येऊ दे पाऊस तर पाहिजे की ह्या पेरलेल्या रानाला.
फवारल्याला मला की सोडून <laughs>
हा तू कुठं ठेवलाच मागा खुरप?
आहे.
आदर आदर खुरप आलाय खाली कोलून खुरप नका, वल हाय ते बी उडून जाईल. आदर आदर घ्या, वरला वरला पापरू दा.
का मावशी असं घ्यायचं असं.
हा तण घ्या काढून नुसतं.
मावशी त्याला अजून काय तर करावं लागतंय ना?
काय करावं लागतंय? कोळप धरावं लागतंय, कोळपावं लागतंय.
तीच ना कोळपण गवत हे आपण खुरप्याला गवत काढायचं ना, पुन्हा कोळपायचं ना.
हा पुन्हा डिऱ्या मारायच्या असतात, पुन्हा फटीतलं घ्यायचं असतं या त्या काकऱ्या इथलं.
हा
हा आदर आदर घ्या, नाही तर हामचाल खालून खोलून काय ते बी वर वरी काढून सुतार
सगळंच वाळून बसायचं.
तर माय.
आलंय.
1 3. मित्रांनो, रानामध्ये इतकं राबावं लागतं तेव्हा आपल्याला पीक भेटतं या.
तवा पोटाला पोटभर खाताय माणूस, उगा खात नाही.
हा. जरा रे शेतकऱ्याचं पाण्यामध्ये गेलं तर जीव असं तुळतुळ होत आहे, दुसऱ्याला कळत नाही त्याचं कष्ट त्याला कळतंय ना किती केलंय आणि किती नाही. एकदा आमचा असाच मग पाण्यामध्ये गेलता, मला माहित होतं इतक्या पाण्यामध्ये जाऊन मी शेंगा तोडत होते.
काय करा आता, पाण्याच्या पुढे चलत नाही ना काय आपलं बाई.
कधी पाणी कधी तळा भरल, रान कधी पाण्यात जाईल कधी सांगता येत नाही बघा.
आहे तर मेहनत करायची.
किती तोडल्या होत्या शेंगा?
हा
पाणी
शेंगा किती तोडल्या होत्या?
लय तोडलंय.
पोताभर तोंडे होते तशाच उली उली पाण्यात पाण्यात जाऊन.
आय खुरपाय लागलं, नुसतंच खुरपाय लागलं. तर एखादं गाणं तरी म्हण की ग,
मग काय गाणं म्हणावा,
म्हण की. येत किती
मन की एक.
काय गाणे येते तर काय काय
मन की
अगं म्हण की ग,
गाणे म्हणा मूड नाही बाई. पाऊस पाणी कशी वाटत माणसाला.
मन काय नाही मन.
हा
पावसावर म्हण एखादं, म्हणजे पाऊस पडत तुझं गाणं ऐकून तुला खुश करेल पाऊस.
हं. गाणं
मग गॅस लागले की
आता कुणा म्हणत नको घेऊ म्हणून.
मग
पड पड रे पावसा हे मिरगादी रोहिणीच नासा पाळ ना हालतो अग बाबादी भयनीचा. पड पड रे पावसा अन माझ माहेर धरून अग बंधू माझा ती हवस्या अग निघले कुणा बी फिरून. म्हणून वाटत नाही ग, पाऊस बी नाही माणसाला कशी वाटते जरा असल्यावर पाऊस पाणी.
येत असते पाऊस म्हणतो.
काय म्हणावा आणि काय करावा. कृपा
पाऊसच नाही.
आणि छान खुरपलं की ग
तुमच्या म्हणल्याबद्दल घेतले दोन गाणे कडवे आपलं बाद झाले.
जीवा फुरते.
हा
कसं वाटलं मित्रांनो आईचं गाणं? दोन शब्द का होईना पण नक्की आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये कळवा बरं का आईचं गाणं तुम्हाला कसं वाटलं आणि कसं नाही ते सांगा नक्की. लय येते तर पण पाऊस पडून गेलाय म्हणून आईचा मूडच ना रे गाय.
कोणाची गाय?
का हाय तर बाई.
ए नकुशे
शाळेला रे जाता जाता अन रडू कशाच आलं, गणेश माझा जुन्नर ताना अन पुस्तकाचं वज झालं.
बघ तुझं कसलं फळ आहे. येत लागलं. मी माझं माझी तर
तुझ्या शाळेच्या वाटल लिंबलोन मी करीते अन तुझी सायकल पाहून
माझे तर काय खैस का काय
अग गणेश माझा जुन्नर ताना अग आला मास्तर होऊन. लिंबलोन मी करीते अग तुझी सायकल पाहून, तुझी सायकल पाहून आला मास्तर होऊन.
गणेश आणि
लिंबलोन मी करीते अरे तुझ्या शाळेच्या वाटला, अर्जुन माझा नवसाचा रागू अन वाघ जाळीचा सुटला. शाळातल्या ग मुलाला अन देऊ केली आखारीक, अन गणेश माझा जुन्नर ताना अवले न इंग्रजी बारीक. शाळातल्या ग मुलाला अन देऊ केली मनवाटी,
हो कुठे
जुन्नर माझा हेवडा ग रागू अव नका मारू लेण्यासाठी.
लाकडापासून खुरपायला लागली.
एक शेंगा ह्याच्या खा गे पुरीनं मुकणीच्या शेंगा खा दोघी जण.
दे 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 अगं काय आलते
हा येतात की ह्याला
काय ग इतकीशे दे एक दे.
मुकणीच्या आहेत रे ह्या, तिला बी दे.
वाय बघ आई.
मग आहेतच किती जर वर धर.
तीनच हायता. धर तुला खा, एक तीळ वाटून खाल्लेलं आहे मग तसं.
एक ते सात जण.
हा
ह्याला आलंच का?
हे खायला आले आता.
कशा काढलं काय झाड?
ती किती होत आहे, लय मोठं होत आहे किती, ती काय लहान राहत आहे का तेवढंच.
मग होऊ दे की मोठं.
काय करायचंय उगा अडचण. उद्या पाऊस पडल्यावर लय ताण ह्याच्यात, लय उगवल की तण.
चला पेराय आले इकडे.
चला फवाराय आले इकडं फवारणीवाले.
हा.
लवकर उरका पट.